जेव्हा आपण खूप कष्ट करतो सगळे, तेव्हा ते सॅटिस्फॅक्शन असतं त्या फळांना बघून. जे जिवंत माणसांना जीव लावून आपण मिळवू शकत नाही ते ह्या झाडांकडे पाहून मिळालेलं.
दाखवला आहे.
मी विजयश्री रत्नाकर चुंबळे. माझं माहेर शिवडीचं आहे. माझे वडील उत्कृष्ट निर्यातदार मधुकरराव क्षीरसागर, त्यांची मी मुलगी. 4 वर्षापासून मला त्यांनी हॉस्टेलला टाकलेलं, प्रवरा कन्या विद्या मंदिरला. तर तशी मी हॉस्टेलला शिकले, पण अगदी बॅचलर ऑफ कम्प्युटर सायन्स झाल्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर माझं लग्न झालं 2007मध्ये आणि रत्नाकर चुंबळेशी माझा विवाह झाल्यानंतर मी इथे गवळाणे गावात आले. तर माझे सासरे स्वर्गीय केरू नाना चुंबळे यांनी मला 2008मध्ये ग्रामपंचायतीचं सदस्य बनवलेलं. नंतर 2012मध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लागली. त्यावेळेला नाशिक तालुक्यातल्या गोवर्धन गटातून मी जिल्हा परिषद सदस्य झाले. सप्टेंबर 2014मध्ये जिल्हा परिषदेची मी अध्यक्ष झाले. मग कोरोनाचा काळही त्यावेळेला थोडासाच राहिलेला, लसेस वगैरे चालू झाले होते, तर बऱ्यापैकी सगळे मूव्ह झालेले होते. पण मला घरी राहणं काही पटत नव्हतं. घरी राहायचं पण आपण असं काहीतरी फ्रुटफुल केलं पाहिजे जे आरोग्याशी निगडीत असेल. मला आरोग्य हा विषय पहिल्यापासून आवडतो. तर मग मला असं वाटायला लागलं की माझ्या सासऱ्यांचं असं अचानक जाणं म्हणजे ते जगायचं राहूनच गेलं. कुठेतरी मी त्यांची अगदी डॉक्टरकडे घेऊन जाणं, त्यांना डायबिटीज होता, त्यांना औषधं देणं हे सगळं मी करायची. मग मी विचार केला होता, मी जे काही करेल ते शेतीमध्ये करेल. त्या मोबाईलवर मी बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला, तर त्यात असं कळलं की पॅशन फ्रूट हे हृदयाशी रिलेटेड आहे. म्हणजे अगदी आपल्या रक्तवाहिन्या चांगल्या राहतात, BP sugar व्यवस्थित राहतं आणि डायबेटिक पेशंटसाठी इन्शुलिन कंट्रोलमध्ये ठेवतं. तर हे पॅशन फ्रूटचं ज्यूस डेली पिलं तर खूप छान फायदा. मग मी विचार केला, हे ब्राझीलचं फळ आहे, परदेशी फळ, इथं कुठेच आपल्या नाशिकमध्ये मॉलला नाही, कुठेच नाही. मग आता याची शेतीच आपण इथे करू, म्हणजे आपण इझिली कुणालाही पटकन अवेलेबल करून देऊ शकतो. 2022मध्ये मी ऑनलाईन रोपं मागवली. छोट्याशा जागेत मी 11च रोपं मागवलेले, ते मी लावले, पण ते झालेच नाही. ते झाले नाही तर मला थोडंसं वाईट वाटलं. मग मी कर्नाटकच्या ठिकाणून एक नर्सरीवाल्यांशी कॉन्टॅक्ट केला आणि मला कळलं की केरळ, कर्नाटक तिकडे हे पॅशन फ्रूट खूप छान पद्धतीने करतात. मी रोपांची सगळी डील वगैरे करून त्यांच्याकडनं 36 रोपं मला फक्त इथपर्यंत आणून द्यायचं काम मी माझ्या पप्पांच्या मॅनेजरला सांगितलं. त्यांनी तिथून माझ्यापर्यंत आणून दिले. 1 गुंठा क्षेत्रामध्ये घराचे बरेचसे लाकडं उरलेले होते, ते पण मी इथे लावले झाड लावताना आणि पूर्ण द्राक्ष बागेसारखा तार कंपाऊंड मी करून घेतलं, मंडप केला, हे रोपं लावले. फक्त रोपं मी मजुरांकडनं नाही लावले. हा जो द्राक्ष बागेसारखा मंडप दिसतोय तो मंडप 5 बाय 10च्या अंतराने मंडप मी करून घेतला लेबरकडून. आणि त्यानंतर हे जे 36 रोपं आहे मी स्वतः माझ्या हाताने ते लावले. आणि त्यानंतर मग अभ्यास करून करून यांची स्टेज वाईज कोणतं झाड कसं वाढतंय हे सगळ्याचा मी खूप सखोल अभ्यास केला. याची पानं का पिवळी पडतात, याला पाणी जास्त दिल्यावर काय होतं, मग तोही अभ्यास केला. मग पाणी याला कमी लागतं, हिवाळ्यात तर त्याला अगदी 8 दिवसातनं एकदाच पाणी द्यावं लागतं, उन्हाळ्यात फक्त 2-1 दिवसांनी. बाकी जसे कीड नियंत्रण हे सगळ्यासाठी काय काय औषधं सेंद्रिय पद्धतीने मी ती द्यायची. आणि माझ्या ह्याच कंपार्टमेंटमध्ये 3 कंपोस्ट खतचं मी एक छोटं कंपार्टमेंट केलं आहे. तर वर्षातनं 3 बॅचेस केल्या, 3-3 महिन्याच्या. एक कोंबडी खताचं कंपोस्ट करते, एकदा गाईचं शेणाचं कंपोस्ट करते आणि एकदा बकरीच्या लेंडीचं कंपोस्ट खत करते. तर हे सगळं मी ह्या झाडांना टाकते. आणि प्लस जीवामृत बनवत असते महिन्यातनं, ते जीवामृत सेंद्रिय पद्धतीने प्रत्येक झाडाला ते देत असते. हे परिपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने आपण फळं केलेले आहेत. फक्त पहिले याला फळमाशी ट्रॅप मी लावले नव्हते, तर बरेच फळमाशी नी त्यांना हे केलेलं, फळांना खाल्लेलं. पण मध्ये फळमाशीने जरी त्यांना काही केलं तर मधल्या गराला काहीच होत नाही. इथे सगळं वेस्टेजपासनं जे जे वेस्ट असेल ते यूज केलंय. जसं हे आमचं घर आत्ताच झालेलं, तर हे बांबू जे दिसतील ना तुम्हाला, ते घराचे पडलेले लाकडं होते ते मी लावलेत. याच्यात मी तारी आणि अँगलचा फक्त खर्च आलेला, रोपांचा खर्च आला आणि लेबरचा वर्षभरात मी स्वतःच केलंय, अगदी वेल मांडवावर चढवणं, त्याच्यामुळे तो काय मला खर्च आला नाही. एक गुंठ्यात फार 36 झाडांपैकी 31च झाडं झाले. खरं तर 18 महिन्यांनीच याला फळ येतं. बी पासून जेव्हा रोप असतं त्याला 18 महिन्यांनीच फळ येतं. याला 1.5-1.25 वर्षात फळ लागलं. म्हणजे 10 जून 2024ला मी हे रोपांची लागवड केलेली. तर बरोबर नेक्स्ट जूनमध्ये जुलैमध्ये याचे फळं तयार होते. आणि फुलामधनं फळ आल्यानंतर 60 ते 70 दिवस लागतात ते फळ तयार व्हायला. 90व्या दिवशी ते परिपक्व होऊन पिकलेलं असतं. असा माझा आत्ताचा अभ्यास आहे. आणि जूनमध्ये याला फुलं लागलेले, त्यातून फळं आले. तर आत्ता सप्टेंबर आहे, तर आत्ताही फुलं लागलेत आणि आत्ताही फळं आले. म्हणजे वर्षातनं दोनदा याला फळधारणा होते. हे रोपं म्हणजे माझे जसे मुलंच आहेत, इतकं मी यांना जीव लावलेलं आहे. तर एक 4 नंबरच्या झाडाला एक सुंदर फळ आलेलं होतं.
आणि ते फळ मी पाहिलं, मला इतका आनंद झाला होता. आनंदामुळे कदाचित माझ्या डोळ्यातनं पाणी आपोआपच येऊ लागलेलं, म्हणजे मी रडतच होते. आणि सगळ्यात पहिले माझ्या मुलीला मी ही न्यूज सांगितली, तिला पण प्रचंड आनंद झाला होता. जेव्हा आपण खूप कष्ट करतो सगळे, तेव्हा ते सॅटिस्फॅक्शन असतं त्या फळांना बघून. जे जिवंत माणसांना जीव लावून आपण मिळवू शकत नाही, ते ह्या झाडांकडे पाहून मिळालेलं खूप आनंद झालेला मला. अजून 1.5 ते 2 वर्ष मला अजून थोडा अभ्यास करावा लागेल, म्हणजे मी त्या प्रत्येक गृहिणीपर्यंत पोहोचू शकेल. जी स्पेशल हाऊसवाईफ आहे ती सगळं घरातलं काम करून असं काहीतरी वेगळं तिच्या घराच्या जवळ करू शकेल, जे आर्थिक स्वावलंबनाची तिला जाणीव करून देईल.